नमस्कार, Swarajya Toran चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज मी आमच्या गावी आलेलो आहे. गावी ज्या ठिकाणी लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये ज्यावेळी करोनाचा प्रकोप वाढला त्यावेळी मी मुंबईवरनं गावी आलो आणि गावी आल्यानंतर जी जमीन आमची, काही जमीन ही पडीक होती, अशा या पडीक जमिनीवरती शेती, काही झाडं होती, झुडपं होती, तर ही झुडपं वगैरे सगळी क्लीन करून या ठिकाणी नांगरणी वगैरे करून तुरीची लागवड पावसाळ्यामध्ये केलेली आहे. आणि त्या तुरीची लागवड आता मध्यंतरी पाणी वगैरे पाऊस भरपूर झाला त्यामुळे काही गरज पडली नाही, पण आता थोडासा उन्हाचा प्रकोप वाढतोय, तर ही तूर आपण पाहू शकता, हे तुरीचं पीक या ठिकाणी किती छान आलेलं आहे. खूप चांगली फळधारणा झालेली आहे. तूर चांगली डोक्या इतकी उंच आहे माझ्या. खालून तुम्ही पाहिलं तर ही अशा पद्धतीची सऱ्या आहेत या, थोडी नवीन असल्यामुळे हे जवळ लावण्यात आली तूर, मध्ये एक पट्टा ठेवायला हवा होता खरं तर, अदरवाईज पीक मात्र खूप चांगलं आलं आहे, जोमाने आलेलं आहे. असा पूर्ण एरिया हे लॉकडाऊनमध्ये पूर्ण जमीन तयार करून हे तुरीचं पीक आज आलेलं आहे. हे साधारण आणखीन एक महिन्याभरामध्ये हे पीक काढणीस येईल. अत्यंत चांगल्या पद्धतीची इथं या ठिकाणी तुरीची फळधारणा झालेली आहे.